पितृपक्षात कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी करू नयेत? पितृपक्षाच्या काळात या गोष्टी आवर्जून करा. पहिलं, श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. यात जल, तीळ, कुश, पुष्पांचा वापर करावा. दोन. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे यांची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. तीन. दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन न घेत असाल तर त्याचेही पालन करावे. चार. ब्रह्मचर्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमित तर्पण करावे. पाच. सात्विक भोजन करावे. लसूण, कांदा यांचा वापर अजिबात करू नये. सहा. संपूर्ण पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या यशगाथा गाव्यात. मोठ्यांचा सन्मान करावा व गुरुजनांची पूजा करावी. सात. दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्याची मदत अवश्य करावी. आठ. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ योग्य जागी ठेवावेत. नऊ. घराच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्यात पाणी, अन्न व गोड वस्तू अवश्य ठेवाव्यात. दहा. घरी श्वान असल्यास त्याची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वानास दुपारी पोळी भाकरी जरूर द्यावी. पितृपक्षात खालील गोष्टी अजिबात करू नयेत. पहिलं, संपूर्ण पितृपक्षात मांसाहार, मदिरापान कधीही करू नये. दोन. यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारही करू नयेत. तीन. कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नये. चार. नवे घर, जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी, सौदा पक्के करणे, पूर्वतयारी आदी सर्व गोष्टी करू शकता. पाच. घर जुने असेल तर त्याची डागडुजी करण्याचे काम या काळात करू नये. सहा. फारच आवश्यक नसेल तर या काळात कपडे, दागिने आदी वस्तूही खरेदी करण्याचे लांबणीवर टाकावे. सात. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये याची काळजी घ्यावी. आठ. कोणत्याही स्थितीत खोटे फसवणुकीचे कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम पाळायला हवा. नऊ. आपले कुळ, खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. दहा. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजेच तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरी वरील सर्व नियम पाळावेत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून सपोर्ट करा. तसेच कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.